नमस्कार, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित, पुणे. माझे हे चॅनल Astro Taraवरती मी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, मी आता हे बारा व्हिडिओची एक सिरियल बनवत असून ज्याच्यामध्ये राहू केतूचं जे राशीपालट होणार आहे एकोणतीस मे ला सिंहेतून आणि कुंभेतून, राहू महाराज कुंभेतून आणि सिंह केतू महाराज सिंह राशीतून, त्याचा गोचर भ्रमण सर्व बाराच्या बारा राशींना काय फळ देईल, काय परिणाम देईल आणि त्याच्यावरती काय सर्वसाधारण उपाय काय करावेत त्याचा आपण गोषवारा सगळ्या बारा राशींकरता बारा व्हिडिओद्वारे बघणार आहोत. आता हा पहिला व्हिडिओ आहे मेष राशीकरता. मेष राशीकरता राहू महाराजांचं अकराव्या स्थानातून गोचर भ्रमण होत आहे आणि केतू महाराज हे पंचम स्थानातून होत आहे. तर मुख्य म्हणजे याचं जे फळ म्हणाल तुम्ही तर राहू महाराजांच्या लाभातलं किंवा मित्रांच्या स्थानातलं जे आहे गोचर भ्रमण, ते नवे मित्र जोडणं किंवा सोशल नेटवर्कमधून लाभ पदरात पडणं, आणि पंचम स्थानातला केतू आहे तो मुलांच्या शिक्षणात काही गोंधळ निर्माण होणं, अशा प्रकारची फळं दर्शवतो. आता आपण काय म्हणतो ना की जेव्हा हे अकराव्या भावा जनरली अकराव्या भावामध्ये कुठलाही पापग्रह हा शुभ किंवा चांगली फलित देतो, त्यामुळे राहू महाराजांचं जे गोचर भ्रमण मेष राशीकरता अकराव्या भावातून होत आहे ते त्यांना काही अचानक लाभ पदरात पाडून देणार आहे किंवा एखादे अकरावं स्थान हे इच्छापूर्तीचं देखील स्थान आहे, तर काही प्रकारच्या इच्छा तुमच्या पूर्ण होऊ शकतात. परंतु समोर केतू महाराज पंचम स्थानात आहेत, त्यामध्ये प्रेम संबंधामध्ये अचानकपणे कटुता येणं किंवा प्रेम संबंध खंडित होणं किंवा तुटणे किंवा भावनात्मक शून्यता किंवा भावनात्मक डिटॅचमेंट ज्याला म्हणतो तसं व्हायची शक्यता आहे. आणि परंतु केतू महाराजांचाही गोचर भ्रमण पंचम स्थानात होणार आहे, त्यामुळे तुमच्या बुद्धिमत्तेचा किंवा त्याचा प्रभाव तुम्ही इतरांवरती सहजपणे पाडू शकाल अशा प्रकारची गोष्ट आहे. परंतु पंचम स्थान हे संतती स्थान आहे, त्यामुळे संततीवरती त्याचा काही विपरीत परिणाम होऊ शकतो किंवा त्याचे परिणाम त्यांना दिसू शकतात संततीला. त्यामुळे तुम्हाला जर का उपाय करायचा असेल तर गणपतीची उपासना करा, गणपतीची पूजा करा, अथर्वशीर्षाचं पठण करा किंवा आपण काय म्हणतो त्याला ना की दररोज सकाळी आणि संध्याकाळी एकदा गणेशाचं संकट मोचन गणेश स्तोत्राचं पठण करा. त्याचबरोबर काळे तीळ दान करा. हे आहे मेष राशी करताच आपण बघितलेलं गोचर भ्रमणाचे परिणाम, फळ आणि उपाय. तर असेच आता पुढच्या राशीमध्ये बघूया. धन्यवाद.